पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी इथं मॉरिशसच्या पंतप्रधानांशी करणार द्विपक्षीय चर्चा. उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक विचारविनिमय. पंतप्रधान उत्तराखंडच्या पूरपरिस्थितीची करणार पाहणी. उच्चस्तरीय बैठकीत घेणार नुकसानीची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. राजनैतिक भागीदारीसह युक्रेन संघर्षावर चर्चेत भर. नेपाळमध्ये अराजकाची स्थिती कायम, लष्कराच्या हाती सूत्र. आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. एअर इंडिया आणि इंडिगोची भारत नेपाळ हवाई सेवा पुन्हा सुरू. नेपाळमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकारचे युद्ध पातळीवर प्रयत्न. राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात. प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळा नाशिक इथं सुरू झाल्यामुळे राज्यातल्या गुंतवणुकीला चालना मिळेल. प्रयोगशाळेच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली अपेक्षा. दिल्ली पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाक पुरस्कृत दहशतवादी मॉड्यूलमधील संबंध उघड. विशेष पथकाचे आजही विविध राज्यात छापे, 3 संशयितांना अटक. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची भर सभेत हत्या. इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूरनं गाठली उपांत्य फेरी. देशासाठी पहिलं पदक केलं निश्चित. आणि आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा 9 गडी राखून केला पराभव. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तानविरुद्ध. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारताच्या दौऱ्यावर असलेले मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांची वाराणसी इथं भेट घेणार आहेत. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चाही होणार आहे. या चर्चेत उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक चर्चा होईल, ज्यात आरोग्य, शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान, ऊर्जा आणि पायाभूत सुविधा यासह डिजिटल सार्वजनिक सुविधा आणि नील अर्थव्यवस्थेवरही भर राहील. भारताच्या महासागर या प्रकल्पात मॉरिशस महत्त्वाचा भागीदार असून शेजार धर्म प्रथम या धोरणातला महत्त्वाचा घटक आहे. वाराणसी इथं होणाऱ्या दोन्ही देशांच्या शिखर परिषदेत समृद्धी आणि शाश्वततेच्या एकत्रित प्रवासावर चर्चा होईल. वाराणसी शिखर परिषद भारत आणि मॉरिशसच्या परस्पर समृद्धी, शाश्वत विकास आणि सुरक्षित आणि सर्वसमावेशक भविष्याच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी उत्तराखंडची राजधानी डेहराडून इथं जाणार असून उत्तराखंडमधल्या पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. त्यानंतर ते उच्चस्तरीय बैठकीत नुकसानीची माहिती घेतील. यंदाच्या पावसाळ्यात उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी, चमोली, पौरी, बागेश्वर आणि टिहरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि पुरामुळे मोठं नुकसान झालं आहे. पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये मदत आणि पुनर्वसन कार्य मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम काल मुंबईत भारत मॉरिशस उद्योग परिषदेत सहभागी झाले. भारत आणि मॉरिशस यांच्यात विशेष नातं असून हे नातं अधिक दृढ करण्यासाठी या दौऱ्यात चर्चा होईल, असं रामगुलाम यांनी सांगितलं. गेल्या अनेक वर्षात दोन्ही देशांमधले संबंध अधिकाधिक दृढ झाले असून सर्वसमावेशक आणि वित्तीय सरकारी आणि भागीदारी करार होण्यापर्यंत हे संबंध विकसित झाल्याचं ते म्हणाले. जगभरात कितीही अस्थिरता असली तरीही दोन्ही देशांमधला दृढ संबंध कधीही कमी होणार नाही, उलट तो अधिक भक्कम होत जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रामगुलाम 16 सप्टेंबरपर्यंत भारत दौऱ्यावर असून काल ते मुंबईतून वाराणसीला गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यात काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. या चर्चेत भारत इटली यांच्यातील राजनैतिक भागीदारी अधिकाधिक दृढ करण्याबद्दल कटिबद्धता व्यक्त करण्यात आल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमांवर सांगितलं. त्याशिवाय युक्रेनमधला संघर्ष संपवण्यासाठीच्या प्रयत्नांवरही चर्चा झाल्याचं ते म्हणाले. भारत युरोपीय महासंघ यांच्यातला परस्पर लाभदायक व्यापारी करार पूर्णत्वात नेण्यास मेलोनी यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कतारची राजधानी दोहा इथं झालेल्या हल्ल्यांबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली असून कतार राज्याच्या सार्वभौमत्वाच्या उल्लंघनाचा निषेध केला आहे. पंतप्रधानांनी कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. गाझामध्ये युद्धबंदी आणि सर्व ओलिसांची सुटका करण्यासाठी मध्यस्थी करण्याच्या प्रयत्नांसह प्रादेशिक शांतता आणि स्थैर्य वाढवण्यात कतारनं बजावलेल्या भूमिकेचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. तणाव वाढू न देता संवाद आणि कूटनीतीद्वारे सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी पाठिंबा देण्याचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. भारत या प्रदेशातील शांतता आणि स्थिरतेच्या समर्थनात आणि सर्व स्वरूपातल्या दहशतवादाच्या विरोधात ठामपणे उभा असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही नेत्यांनी भारत कतार धोरणात्मक भागीदारीतल्या सातत्यपूर्ण प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं आणि परस्पर हिताच्या सर्व क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. शेख तमीम यांनी कतारच्या जनतेशी आणि राज्यासोबत ऐक्यभाव व्यक्त केल्याबद्दल पंतप्रधानांचे आभार मानले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या जन्मदिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यावर एक खास लेख लिहिला आहे. मोहन भागवत यांनी वसुधैव कुटुंबकम या मंत्राला अनुसरून समाजाला संघटित करण्यासाठी तसंच सलोखा आणि बंधुत्वाची भावना बळकट करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं आहे. त्यांनी अधिकाधिक युवकांना संघ कार्यासाठी प्रेरित केलं असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मोहन भागवत यांनी स्वच्छ भारत, बेटी बचाव बेटी पढाव यांसारख्या प्रत्येक जन आंदोलनांमध्ये सहभाग घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये भागवत यांनी संघात विविध पदं भूषवली आणि प्रत्येक कर्तव्य कौशल्यानं पार पाडलं असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नेपाळमधल्या आंदोलनानंतर निर्माण झालेल्या अराजक स्थितीच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत तिथं 30 जणांचा मृत्यू झाला असून 1000हून अधिक जण जखमी झाले आहेत. त्यापैकी 713 लोकांना उपचारानंतर घरी सोडण्यात आल्याचं नेपाळच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. सर्व रुग्णालयांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले असून आपत्कालीन सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. तिथल्या सरकारनं लागू केलेली समाजमाध्यमांवरील बंदी उठवण्याच्या मागणीवरून 8 सप्टेंबरला राजधानी काठमांडूमध्ये निदर्शनं सुरू झाली होती. दरम्यान भारतानं खबरदारी म्हणून तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेली नेपाळला जाणारी हवाई सेवा पुन्हा सुरू केली आहे. एअर इंडिया आणि इंडिगो या भारतीय हवाई कंपन्यांनी आपल्या नेहमीच्या विमान फेऱ्यांसह अतिरिक्त विमानसेवा सुरू केल्याचं केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितलं. विमान कंपन्यांनी विमानाचं शुल्क रास्त ठेवावं अशा सूचना दिल्याचं ते म्हणाले. इंडिगोद्वारे काठमांडूसाठी दररोज 4 उड्डाणं पुन्हा सुरू होतील. प्रवाशांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी समर्पित 2 विशेष मदत उड्डाणं देखील चालवली जातील असं त्यांनी सांगितलं. नेपाळमधली राजकीय अस्थिरता आणि त्यामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील ठाणे तसंच मुंबई, पुणे, लातूर, कोल्हापूर या जिल्ह्यातील सुमारे 100 पर्यटक नेपाळमध्ये अडकले आहेत. त्यांच्यातील काहींशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मोबाईलवरून संवाद साधत त्यांची चौकशी केली. सर्व पर्यटकांना सुखरूप परत भारतात आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करत असल्याची ग्वाही शिंदे यांनी दिली. राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालय तसंच महाराष्ट्र सदन यांच्या माध्यमातून राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात असून राज्यातल्या पर्यटकांना आवश्यक ती मदत पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. नेपाळमध्ये अडकलेल्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे घरी परत आणणं आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा देणं हीच प्राथमिकता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पर्यटकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन त्यांनी केलं आहे.
ऊर्जा संशोधनासाठी प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळा नाशिक इथं सुरू झाल्यामुळे राज्यातल्या गुंतवणुकीला चालना मिळेल अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री आणि केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यात शिलापूर इथं काल केंद्रीय ऊर्जा संशोधन संस्थेच्या प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
हे केंद्र अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी जे काही आपलं इलेक्ट्रिक इक्विपमेंटचं क्षेत्र आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर्स असतील, स्मार्ट मीटर्स असतील, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला टेस्टिंग करता भोपाळमध्ये किंवा हैदराबादला पाठवावं लागायचं. त्याचा खर्च, त्याचा लागणारा वेळ, यामुळे याबद्दलची इकोसिस्टीम जी आपल्याकडे तयार व्हायला पाहिजे ती इकोसिस्टीम तयार होत नव्हती. आज हे केंद्र आल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. ती इकोसिस्टीम आपल्याकडे निश्चितपणे ती तयार होईल.
याआधी ऊर्जा चाचण्यांसाठी परराज्यात जावं लागत असे, त्याचा राज्यातल्या गुंतवणुकीवर परिणाम होता. मात्र या लॅबमुळे राज्यात गुंतवणूक वाढेल असं ते म्हणाले. इलेक्ट्रिक वाहनांची चाचणीही इथं सुरू व्हावी अशी अपेक्षा त्यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे व्यक्त केली. नव्या लॅबमध्ये विविध इलेक्ट्रिकल आणि ऊर्जा उपक्रमांची चाचणी होऊ शकेल, ज्यात transformer, energy meters, smart meters यांचा समावेश आहे. राज्याला ऊर्जा क्षमतेत स्वयंपूर्ण बनवण्यासाठी सरकार प्रयत्न करत असून येत्या 4 वर्षात राज्यात किफायतशीर ऊर्जा सर्वांना उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मंत्री छगन भुजबळ, गिरीश महाजन, दादाजी भुसे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राज्य नाविन्यता सोसायटीच्या सुधारणांसाठी आलेल्या सूचनांवर तातडीनं अंमलबजावणी करावी, तसंच स्टार्टअपच्या मार्गदर्शनासाठी सक्षम यंत्रणा उभारावी. इतर राज्यांमध्ये स्टार्टअप वाढीसाठी प्रयत्न होत असताना महाराष्ट्रानं या क्षेत्रात आघाडी कायम राखली पाहिजे. महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी उभारणीसाठी गतीनं कार्यवाही करून पायाभरणी लवकरच करण्यात यावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या राज्य नाविन्यता सोसायटीच्या सर्वसाधारण सभेच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस काल बोलत होते. राज्य नाविन्यता सोसायटी अधिक सक्षम करण्यासाठी आलेल्या सूचनांचा विचार करून यासाठी प्रभावी कार्यपद्धती राबवावी. महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी प्रकल्प कालबद्ध नियोजनानुसार पूर्ण व्हावा. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 हे समाजात वैविध्यपूर्ण बदल घडवणारं असून उद्योजकतेला आणि स्टार्टअप्सना नवसंजीवनी देणारं ठरेल असं ते म्हणाले. नव्या धोरणाअंतर्गत मुख्यमंत्री उद्योजकता आणि नाविन्यता महानिधी उभारण्यात येईल. शासनाकडे नोंद असलेल्या 30 लाख तंत्रशिक्षित युवक युवतींना ईमेलद्वारे AI परीक्षेत सहभागी केलं जाईल. यातून 5 लाख उमेदवारांची निवड होईल अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी दिली.
मुंबई उच्च न्यायालयामध्ये काल 6 नव्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली. यात अतिरिक्त न्यायाधीश संजय देशमुख, वृषाली जोशी, अभय मंत्री श्याम चांडक, नीरज धोटे आणि सोमशेखर सुंदरसेन यांचा समावेश आहे. सरन्यायाधीशांशी सल्लामसलत केल्यानंतर राष्ट्रपतींनी या नियुक्त्या जाहीर केल्या. भारत निवडणूक आयोगानं काल नवी दिल्लीत देशव्यापी SIR म्हणजेच सखोल मतदार यादी फेरतपासणी मोहिमेच्या तयारीचं मूल्यमापन करण्यासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची परिषद आयोजित केली होती. या परिषदेचं उद्घाटन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या हस्ते झालं. यावेळी निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंह संधू आणि डॉक्टर विवेक जोशी उपस्थित होते. आयोगानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयांच्या SIR तयारीचं सविस्तर परीक्षण केलं. या परिषदेत बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचे अनुभव, धोरणं, अडचणी आणि सर्वोत्तम पद्धती याविषयी सादरीकरण केलं, जेणेकरून इतर राज्यांना त्याचा उपयोग होऊ शकेल. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील मतदारसंख्या, शेवटच्या SIRची पात्रता दिनांक तसंच मतदार यादीतील माहिती सादर केली. त्याचप्रमाणे विद्यमान मतदारांची शेवटच्या SIRमधील मतदारांशी जुळवणी कितपत झाली आहे याची माहिती देण्यात आली. प्रत्येक मतदान केंद्रावर जास्तीत जास्त 1200 मतदार असावेत यासाठी मतदार केंद्रांच्या सुसूत्रीकरणाचा आढावा घेण्यात आला. मतदार यादीत कोणताही पात्र नागरिक वगळला जाणार नाही आणि अपात्र नागरिकाचा समावेश होणार नाही यासाठी आवश्यक कागदपत्रांची शिफारसही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केली. या कागदपत्रांच्या सादरीकरणात नागरिकांना सोयीचं व्हावं यावर विशेष भर देण्यात आला आहे. देशात 22 सप्टेंबरपासून GST सुधारणांचे नवे दर लागू करण्यात येणार आहेत. नवीन दरांमुळे दैनंदिन जीवनातील गरजेच्या वस्तू स्वस्त होणार असून नागरिकांसह किरकोळ विक्रेते आणि व्यापारी यांना फायदा होणार आहे.
यात शेतकऱ्याला बऱ्यापैकी फायदा झाला, खास करून जे लोक आपल्या जमिनीसाठी कृषी अवजारे किंवा कृषी यंत्रणा ज्यांना लागत होती किंवा नवीन इरिगेशनसाठी काही संच कोणाला घ्यायचे होते, तर त्यांना आज 18%वरनं सरळ 5%वर आलेला आहे त्यांचा GST slab. तर आज त्यांचं जे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होता तो जवळपास आज 13% कमी झालेला आहे. तर यात शेतकरी अगदी खुश आहे आणि तो आता इन्व्हेस्टमेंट या गोष्टीमध्ये वाढवायचा विचार करतोय.
केंद्र सरकारने हा जो GST कमी केला आहे, जीवनावश्यक वस्तूंवरचा दूध, दही, पनीर, आणखीन काही खाद्यपदार्थांवर, त्याचं आम्ही स्वागतच करतो आहे. याच्यातून आमची बचत होईल आणि आणखीन काही आम्हाला दुसऱ्या वस्तू काही लागणाऱ्या असतील त्या आम्ही घेऊ शकतो घरामध्ये. ह्या गोष्टीचं आम्ही स्वागतच करू.
सरकारने आता नवीन जे GSTचा रूल लागू केला, त्यांनी सर्वसाधारण ग्राहकांची खूप फायदा होईल आणि त्यांना खूप जास्त सवलत होईल. कारण की जे प्रत्येक गोष्टीवर GST असल्यामुळे ग्राहकांना बजेटमध्ये काम करावं लागत होतं. आता थोडा फ्री होऊन जाईल, तर त्यांची खरेदी आणि सर्वसाधारण लोकांची खरीददार छान होऊन आमची सुद्धा गिरायकी जास्त होण्याची शक्यता आहे. हा एक औषधी उपाय केला सरकारने, तो जास्तीत जास्त लोकांना फायदेदायक राहील असं मला वाटते.
या GST सुधारणांबद्दल वाशिममधल्या व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
मागणी वाढेल, मागणी अजून जास्त वाढेल. फक्त ऑनलाईनचं गव्हर्नमेंटनं थोडं लक्ष द्यावं की ऑनलाईनचं कमी झालं पाहिजे आणि विक्रेत्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे किरकोळवर.
आता GSTचं धोरण आखलंय, त्यामध्ये जे 28% वरून 18% आणि 12% वरून 5% जे गोष्टीमध्ये GST कमी केलेला आहे, त्याचा फायदा जो आहे तो येणाऱ्या सामान्य जनतेला नक्कीच होईल. कारण घर बांधकामामध्ये जो सिमेंट लागतोय तो 28% मध्ये होता, तो आता 18% मध्ये आला. जवळपास 10% आपल्याला हा फरक पडलेला आहे.
आम्हाला जे GST वरनं कंपनीकडनं या लागून येते तेच आम्ही डिस्ट्रीब्युटर आहे, आम्ही आमच्या रिटेलरला देतो. त्यामुळे आमचा जो काही GSTचा जो 12चा 5 होईल त्याचा फायदा आमच्या जो जनरल रिटेलर जे मेडिकल आहे, चिल्लर गिराईक जे विक्रेता जे आहेत त्यांना जास्त होईल.
प्रदूषणमुक्त पर्यावरणासाठी भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो PUC no fuel या उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीनं करण्यात यावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. परिवहन आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. प्रत्येक पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी येणाऱ्या वाहनाचा क्रमांक CCTV कॅमेऱ्याच्या आधारे तपासला जाईल. त्यानुसार वाहनाची PUC वैधता कळेल. PUC संपलेल्या वाहनांना पेट्रोल पंपावर PUC काढता येईल आणि त्यानंतरच इंधन भरता येईल अशी यंत्रणा सरकारच्या विचाराधीन आहे असं त्यांनी सांगितलं. भविष्यात वाहन विक्री तसंच दुरुस्ती करणाऱ्या दुकानांमध्ये PUC देण्याची व्यवस्था केली जाईल. अवैध पद्धतीनं PUC देणाऱ्यांच्या विरोधात धडक मोहीम राबवण्याचे आदेशही सरनाईक यांनी दिले. सध्याच्या पिढीनं स्वतःवर पर्यावरणपूरक काही निर्बंध घालून घेणं आवश्यक असल्याचं सरनाईक यांनी म्हटलं आहे.
सागरी व्यापार आणि तंत्रज्ञानाला चालना देणाऱ्या इनमेक्स SMM India या प्रदर्शनाचं काल मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या प्रदर्शनात 250हून अधिक सागरी उत्पादन कंपन्या सहभागी झाल्या आहेत. त्याशिवाय 20हून अधिक देशांची आंतरराष्ट्रीय दालनं देखील मांडण्यात आली आहेत. 12 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमात 80हून अधिक तज्ज्ञ वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. दक्षिण आशियाच्या सागरी परिसंस्थेशी संबंधित देशांचं आदानप्रदान, सहकार्य आणि शाश्वत विकासासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा मंच आहे. 99व्या मराठी साहित्य संमेलनासाठी मराठी भाषा विभाग 1 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी देईल अशी घोषणा मराठी भाषामंत्री उदय सामंत यांनी केली आहे. पुण्यात काल या साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण त्यांच्या उपस्थितीत आणि ख्यातनाम व्यंगचित्रकार शी. The. Phadnis यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. वयाची 100 पार केलेल्या फडणीस यांनीच हे बोधचिन्ह तयार केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत म्हणजेच साताऱ्याला होणाऱ्या या साहित्य संमेलनासाठी सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. छत्रपतींची तलवार आणि साहित्यिकांची लेखणी या दोन्हींची ताकद बोधचिन्हात दर्शवली असल्याचं फडणीस यांनी सांगितलं. एकीकडे साहित्य निर्मिती तर दुसरीकडे सामाजिक दांभिकतेवर तलवारीप्रमाणे प्रहार सूचित करण्याचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. साताऱ्याचे पालकमंत्री आणि स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले आणि मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं पक्षाच्या मुख्य कार्यकारी समिती तयार करण्यात आली आहे. यात पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यासह 21 शिलेदारांचा समावेश करण्यात आला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीतील पक्षाच्या पातळीवरील महत्त्वाचे निर्णय या समितीच्या माध्यमातून घेण्यात येणार आहेत. शिवसेनेचे प्रमुख नेते, खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार यांचा समितीत समावेश करण्यात आला आहे. शिवसेनेची मुख्य कार्यकारी समितीत एकनाथ शिंदे, रामदास कदम, गजानन कीर्तिकर, आनंदराव अडसूळ, मीना कांबळे, श्रीकांत शिंदे, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा, राहुल शेवाळे, संजय निरुपम, प्रकाश सुर्वे, अशोक पाटील, मुरजी पटेल, दिलीप लांडे, तुकाराम काते, मंगेश कुडाळकर, मनीषा कायंदे, सदा सरवणकर, यामिनी जाधव, दीपक सावंत आणि शिशिर शिंदे यांचा समावेश आहे. राष्ट्रविरोधी कृत्यांमध्ये हात असल्याच्या संशयावरून दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं आज 3 संशयितांना अटक केली आहे. हे सर्वजण पाक पुरस्कृत दहशतवादामध्ये सामील असून तिथल्या समाज माध्यमांशी संधान साधून भारतात दहशतवादी मॉड्यूल चालवत होते अशी माहिती पोलिसांनी दिली.
या कारवाई अंतर्गत दिल्ली पोलिसांनी दिल्ली, मध्य प्रदेश, हैदराबाद आणि रांची इथं छापे टाकले. झारखंडमधल्या अशर दानिश या आरोपीला रांची इथून अटक करण्यात आली. त्याच्याकडून IED स्फोटकं बनवण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्याच्याकडून काही इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त करण्यात आली असून त्यांचा उपयोग तो समाज माध्यमाद्वारे तरुणांना दहशतवादी कृत्य करण्यासाठी आकर्षित करण्यासाठी करत असे. तर मुंबईतल्या मोहम्मद आफताब आणि दिल्लीतल्या सुफियान या दोघांना दिल्लीतून अटक करण्यात आली. याच कारवाई अंतर्गत पोलिसांनी काल आयसिस संबंधित 2 दहशतवाद्यांना अटक केली. त्यामुळे आता अटक केलेल्यांची संख्या 5 झाली आहे. दहशतवाद्यांचं मोठं नेटवर्क उद्ध्वस्त करण्याच्या हेतूनं ही कारवाई सुरू असून पोलिसांनी गेल्या 2 आठवड्यात अनेक ठिकाणी छापे टाकले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची काल एका सार्वजनिक कार्यक्रमादरम्यान गोळ्या घालून हत्या करण्यात आली. ते 31 वर्षांचे होते. अमेरिकेतल्या युटा व्हॅली विद्यापीठात भाषण करत असताना एका माथेफिरूनं त्यांच्यावर अचानक गोळीबार केला. चार्ली किर्क यांनी टर्निंग पॉइंट USA या संस्थेची निर्मिती केली होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या विचारांचा प्रसार करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. चार्ली किर्क रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा पुढे नेण्यासाठी सातत्यानं कार्यरत होते. त्यांच्या निधनाबद्दल ट्रम्प यांनी तीव्र शोक व्यक्त केला असून अमेरिकेचा राष्ट्रध्वज आज अर्ध्यावर आणण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आता क्रीडावृत्त. इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूर शेओरननं उपांत्य फेरी गाठत देशासाठी पहिलं पदक निश्चित केलं आहे. नुपूरनं काल महिलांच्या 80 किलोपेक्षा जास्त वजनी गटात उपांत्यपूर्व फेरीत उझबेकिस्तानच्या प्रतिस्पर्धीवर 4-1 विजय मिळवत पदक निश्चित केलं. आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत काल भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा 9 गडी राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना संयुक्त अरब अमिराती संघ केवळ 58 धावाच करू शकला. अभिषेक शर्माच्या 16 चेंडूत 30 धावांच्या खेळीनंतर पाचव्या षटकातच भारतीय संघानं हे लक्ष्य पूर्ण केलं. कुलदीप यादवनं 4 बळी घेतले. भारताविरुद्ध T20मध्ये कोणत्याही संघाची ही सर्वात कमी धावसंख्या आहे.
भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तान विरुद्ध येत्या 14 सप्टेंबरला होणार आहे. स्पर्धेत आज बांगलादेश आणि हाँगकाँग यांच्यात अबुधाबी इथं सामना होणार आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजा आणि जोराचे वारे यांच्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ PB शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या PB शब्दचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी इथं मॉरिशसच्या पंतप्रधानांशी करणार द्विपक्षीय चर्चा. उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक विचार विनिमय. पंतप्रधान उत्तराखंडच्या पूरपरिस्थितीची करणार पाहणी. उच्चस्तरीय बैठकीत घेणार नुकसानीची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. राजनैतिक भागीदारीसह युक्रेन संघर्षावर चर्चेत भर. नेपाळमध्ये अराजकाची स्थिती कायम, लष्कराच्या हाती सूत्र. आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. एअर इंडिया आणि इंडिगोची भारत नेपाळ हवाई सेवा पुन्हा सुरू. नेपाळमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकारचे युद्धपातळीवर प्रयत्न. राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात. प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळा नाशिक इथं सुरू झाल्यामुळे राज्यातल्या गुंतवणुकीला चालना मिळेल. प्रयोगशाळेच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली अपेक्षा. दिल्ली पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाक पुरस्कृत दहशतवादी मॉड्यूलमधील संबंध उघड. विशेष पथकाचे आजही विविध राज्यात छापे, 3 संशयितांना अटक. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची भर सभेत हत्या.
इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूरनं गाठली उपांत्य फेरी, देशासाठी पहिलं पदक केलं निश्चित. आणि आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा 9 गडी राखून केला पराभव. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तान विरुद्ध. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.